बायकांच्या या गोष्टीवरून समजून जा की त्या तुमच्या मागे वेड्या आहे. पुरुषांनी नक्की बघा. मित्रांनो, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या मनाला खूप वेळा भावते, तिच्याविषयी काहीतरी आकर्षण वाटते, तेव्हा आपल्याला तिचं मन काय सांगतंय, ती आपल्याविषयी काय विचार करते हे जाणून घ्यायची उत्सुकता असते. अनेक लोक अजूनही जुना फॉर्म्युला वापरतात की जर मुलगी हसली तर ती आपल्यावर फिदा झाली, पण आता तो काळ गेला आहे. आता काळ बदलला आहे आणि मुलींच्या भावना समजण्यासाठी त्यांच्या हसण्यावरून नाही, तर त्यांच्या बोललेल्या संकेतांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मुलींचं मन समजणं हे थोडं गुंतागुंतीचं असतं, कारण त्या त्यांच्या भावना थेट व्यक्त करत नाहीत, पण त्यांच्या शरीरभाषेतून, त्यांच्या वागणुकीतून आणि त्यांच्या बोलण्यातून अनेक गोष्टी स्पष्ट दिसतात. मुलगी जर तुम्हाला आवडत असेल, तर ती अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून तुमच्याकडे आकर्षित होण्याचा प्रयत्न करते. पहिली गोष्ट म्हणजे ती तुमच्याशी वारंवार संवाद साधते. आजच्या डिजिटल जगात हे सहज कळतं. जर ती वारंवार व्हॉट्सॲपवर मेसेज करते, विनोद पाठवते, इमोजी वापरते, म्हणजेच ती बोलण्याचं काहीतरी निमित्त शोधत असते, तर हा संकेत आहे की ती तुमच्याकडे लक्ष देत आहे. अशावेळी तुम्ही मागे हटू नका. तिच्या भावना ओळखून तिला अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तिच्याशी बोलत असताना जर ती तुमच्या बोलण्यातील प्रत्येक लहानसहान गोष्ट लक्षात ठेवत असेल, तुमचा वाढदिवस, तुमचं आवडतं जेवण, तुमच्या आवडीनिवडी, म्हणजेच ती तुम्हाला खूप मनापासून आठवते. मुलींच्या स्मरणशक्तीचं हे वैशिष्ट्य असतं की त्या त्यांना प्रिय असलेल्या व्यक्तीविषयीच्या गोष्टी कधी विसरत नाहीत. जेव्हा त्या एखाद्याला मनात स्थान देतात, तेव्हा त्या त्याच्याशी संबंधित प्रत्येक क्षण जपतात. कधी कधी मुलगी तुम्हाला स्पर्श करण्यासाठी निमित्त शोधते. हे फार सूक्ष्म पण प्रभावी लक्षण असतं. ती बोलताना तुमचा हात धरते, हसताना तुमच्या खांद्यावर हलकं थोपटते, म्हणजे ती तुमच्या उपस्थितीत आरामदायक आहे आणि तुमच्याशी भावनिकदृष्ट्या जोडली गेली आहे. हा शारीरिक संपर्क तिच्या मनातील आपलेपणाचं द्योतक असतो. मुली जर तुम्हाला आवडत असतील, तर त्या अनेकदा तुमच्याविषयी त्यांच्या मैत्रिणींशी बोलतात. त्या संभाषणात तुमचं नाव येत राहतं, तुमच्या गोष्टींची चर्चा होते आणि त्या तुमचं कौतुकही करतात. जर तुम्हाला तिच्या मित्रपरिवारातून हे संकेत मिळाले, तर समजा ती तुमच्याविषयी खास भावना बाळगते. कधी कधी मुलगी तुमच्याशी खेळकरपणे वागते, छेडछाड करते, चिडवते, पण हाच तिच्या प्रेमाचा गोड प्रकार असतो. ती तुमच्याशी बोलताना हसते, अगदी तुमचे कंटाळवाणे विनोदही ऐकून हसते, म्हणजे ती तुमच्यासोबत वेळ घालवायला आवडते. तिच्या मनात तुमच्याविषयी भावना आहेत, पण त्या थेट सांगायची हिंमत नाही. जेव्हा मुलगी एखाद्या मुलाच्या प्रेमात असते, तेव्हा तिच्या वागणुकीत एक वेगळीच नजाकत दिसते. ती लाजते, संकोचते आणि तिच्या चेहऱ्यावर एक निरागस तेज दिसून येतं. ती जास्त सजते, तुमच्या समोर आल्यावर तिचं वर्तन बदलतं, ती साधेपणातूनही उठून दिसते. हे सर्व तिच्या मनातील प्रेमाचे स्पष्ट संकेत असतात. पण प्रेमात फक्त गोडवा नसतो, कधी कधी रागही असतो. मुलगी जर तुमच्यावर रागावते, छोट्या छोट्या गोष्टींवर वाद घालते किंवा कारण नसतानाही तुम्हाला ओरडते, तर समजा तिच्या मनात तुमच्याविषयी भावना आहेत. राग हा प्रेमाचा उलटा चेहरा असतो. जेव्हा ती एखाद्याला आपलं मानते, तेव्हाच ती त्याच्यावर रागावते, कारण ती त्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवते. कधी कधी मुली जाणीवपूर्वक असं वागतात की जणू त्यांना काही फरक पडत नाही, पण प्रत्यक्षात त्या मनातून तुमच्याशी खूप जोडलेल्या असतात. त्यांचा राग, त्यांचा हट्ट, त्यांचा गप्पपणा हे सर्व प्रेमाच्या भावना लपवण्याचं साधन असतं. म्हणून जर एखादी मुलगी वारंवार तुमच्यावर रागावते, वाद घालते आणि तरीही तुमच्याशी संपर्क ठेवते, तर हे नक्की ओळखा की तिच्या मनात तुमचं स्थान आहे. मुलींचं मन समजणं हे विज्ञान आणि भावना दोन्हीचं मिश्रण आहे. त्या प्रेमात पडल्या की जग विसरतात, पण स्वतःला नाही. त्या काळजी घेणाऱ्या, समजून घेणाऱ्या आणि भावनिक असतात. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला कोणाच्या डोळ्यात स्वतःचं प्रतिबिंब दिसतंय, तिच्या बोलण्यात गोडवा जाणवतोय आणि तिच्या वागण्यात ममत्व आहे, तर नक्की समजा ती तुमच्यावर प्रेम करते. पण हे प्रेम समजून घेण्यासाठी संयम, निरीक्षण आणि मनापासूनची भावना गरजेची आहे. प्रेम हे शब्दांनी नाही, तर भावनांनी व्यक्त होतं. म्हणून तिचं हसू, तिचं मौन, तिचा राग, तिचा स्पर्श या सगळ्यात तिच्या मनातील प्रेम दडलं असतं. ते फक्त पाहण्याचं नाही, जाणवण्याचं असतं.